उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निर्देशाने राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी माझ्या प्रयत्नांची दखल घेत dhule शहरातील पांझरा नदी किनारी असलेल्या जवाहरलाल नेहरू कुस्ती स्टेडियमच्या विकासाकरिता तब्बल तीन कोटी चौऱ्याण्णव लाख विशेष बाब म्हणून निधी देण्यास मान्यता दिली असल्याची माहिती राष्ट्रवादी युवक congress dhule जिल्हाध्यक्ष sumit_pawar यांनी रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी जवाहर स्टेडियम येथे पत्रकार परिषदेत दिली. यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन लाभल्याचं sumit_pawar यांनी सांगितलं. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे dhule जिल्हाध्यक्ष, जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा बाळापूरचे माजी सरपंच सुमित मारुतीराव पवार यांनी नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांची dhule जवाहर स्टेडियमबाबत भेट घेतली होती. त्यानंतर नामदार बनसोडे यांनी क्रीडा विभागीय अधिकारी यांना तात्काळ प्रस्ताव सादर करावा म्हणून आदेश केले होते. विभागीय आयुक्त यांनी dhule क्रीडाधिकारी यांना जवाहर स्टेडियमबाबत संपूर्ण तपशील सादर करावा म्हणून पत्र दिलं होतं. त्या अनुषंगाने dhule क्रीडा अधिकारी व सुमित मारुतीराव पवार यांनी जवाहर स्टेडियमची पाहणी केली व मल्लांना काय काय सोय करता येईल याचा संपूर्ण आराखडा विभागीय आयुक्त यांना दिला. mumbai येथे क्रीडा समितीच्या बैठकीत dhule जिल्ह्याच्या मल्लांसाठी होणारी गैरसोयीबद्दल संपूर्ण माहिती मंत्री महोदयांनी घेतली व जवाहर स्टेडियमच्या आराखड्याबाबतचा आढावा घेतला. त्यानंतर मंत्री महोदयांनी सदर स्टेडियमला तीन कोटी चौऱ्याण्णव लाख विशेष बाब म्हणून निधी देण्यास मान्यता दिली. सदर जागा महानगरपालिकेच्या मालकीची असल्यानं ती क्रीडा विभागाला हस्तांतर करण्यासाठी हमीपत्र देण्यात यावं म्हणून सांगितलं आहे. तसेच तीन कोटी चौऱ्याण्णव लाख या आराखड्यामध्ये changing room, store room, balcony, अतिरिक्त स्टेप्स व शेड, किरकोळ दुरुस्ती व इतर बाबींचा समावेश आहे. यामुळे dhule जिल्ह्याच्या ऐतिहासिक स्टेडियमला विशेष अनुदान प्राप्त होणार असून यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, महाराष्ट्र प्रदेश युवक अध्यक्ष सूरज चव्हाण, dhule जिल्हा निरीक्षक अर्जुन टिळे यांच्या विशेष प्रयत्नांनी हे काम मार्गी लागणार आहे. या कामासाठी dhule तालुका तालीम संघाचे अध्यक्ष रवींद्र आघाव उर्फ गड्ड्या पैलवान, राम कानडे, श्याम कानडे, लाला चौधरी, गोरख पाटील, सुनील चौधरी, कल्याण गरुड, अनिल अवधूत, अमित पवार, राजेंद्र हरळ, कृष्णा शिंदे, विक्की काकडे, संदीप पाटील, बंटी लंगोटे, सागर शिंदे, रमेश लहामगे तसेच अनेक कुस्तीगिरांनी, कुस्ती शौकीनांनी सुमित मारुतीराव पवार यांनी संपूर्ण पाठपुरावा करून ही ऐतिहासिक कामगिरी केली म्हणून या कामाबद्दल त्यांचं अभिनंदन केलं आहे. dhule शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी सदैव कटिबद्ध असून यापुढेही अनेक समस्या सोडविण्यासाठी मी अग्रेसर राहणार असल्याची ग्वाही देतो, असं पत्रकार परिषदेत आश्वासित केलं.
तसेच महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांचे dhule जिल्ह्यातील सर्व नागरिकांच्या वतीने आणि कुस्तीगिरांच्या वतीने विशेष आभार व्यक्त करतो. माझे वडील मारुतीराव सजन पवार हे dhule शहरातील नामवंत मल्ल होते. ऑल india युनिव्हर्सिटी येथे dhule जिल्ह्यातील प्रथम चॅम्पियन ते ठरले होते. पवार घराण्याचं संपूर्ण कुटुंब हे पहिलवान होतं. या जवाहर स्टेडियम येथे माझ्या वडिलांनी अनेक कुस्त्या गाजवल्या असून या संपूर्ण स्टेडियमला नाविन्याने उभं करण्याची मला जबाबदारी वाटते आणि ही जबाबदारी मी सर्व पहिलवानांच्या सहकार्याने पूर्ण करणार आहे, असं sumit_pawar माहिती देताना म्हणाले.
dhule जवाहर स्टेडियम येथे सन्माननीय संजय बनसोडे साहेब, राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री यांच्या विशेष बाब म्हणून या स्टेडियमला तीन कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये देण्याची मान्यता दिली आहे. सदर प्रक्रिया ही चालू असून या प्रक्रियेसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार तसेच आपले dhule जिल्ह्याचे संपर्कमंत्री सन्माननीय अनिल पाटील साहेब, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण आणि या जिल्ह्याचे निरीक्षक सन्माननीय अर्जुन टी साहेब या चारही लोकांच्या विशेष प्रयत्नाने या सदर स्टेडियमाचं भविष्यात नूतनीकरण होणार आहे. मी आपल्या dhule जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना, कुस्तीप्रेमी सर्व मल्लांना सांगू इच्छितो की गेल्या तीन ते चार महिन्यापासून रवींद्र आप्पा झाले, रमेश लामगे, श्याम कानडे, राम कानडे पैलवान, त्याच्यानंतर सर्वच पदाधिकारी तालुका तालीम संघाचे, या लोकांनी विशेष हे काम व्हावं म्हणून यांचे प्रयत्न होते आणि मी या सर्वांचा प्रयत्न मी माझ्या वरिष्ठांपर्यंत नेण्याचं काम केलंय आणि माझ्या वरिष्ठांनी या कामाची दखल घेतली आणि या पैलवानांसाठी आपण dhule जिल्ह्यामधच्या जवाहर स्टेडियमला पैसे दिले पाहिजे म्हणून त्यांनी मान्य केलंय आणि आज त्या मान्यतेला मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून ह्या जिल्ह्याच्या कुस्तीप्रेमींना, कुस्ती मल्लांना सर्वांना सांगू इच्छितो की लवकरच या कामाचं आपण भूमिपूजन करू.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.